Hello friends, welcome to my channel. आज मी तुम्हाला दाखवणार आहे एकदम सोप्या पद्धतीने चंद्रकला बनवण्याची पद्धत. चंद्रकला ही एक स्वीट डिश आहे आणि ती खाण्यासाठी खूप चविष्ट लागते, म्हणून माझी ही रेसिपी बघून रेसिपी घरात नक्की ट्राय करून बघा. चंद्रकला बनवण्यासाठी इथे मी एक स्टफिंग तयार करून घेणार आहे. तर स्टफिंगसाठी एका पॅनमध्ये इथे मी पाव चमचा तूप टाकून घेतले. तूप छान पसरवून घेतले. त्यामध्ये एक वाटी माव्याला परतवून घेतले. मावा परतत असताना गॅसची फ्लेम इथे मी स्लो ठेवली होती. 1 ते 2 मिनिटभर मावा परतून घेतला. मावा परतताना मी त्याच्यामध्ये थोडे केसरचे धागेसुद्धा टाकले. त्यानंतर गॅसची फ्लेम बंद केली आणि माव्याला थंड करून घेतलं. जोवर मावा थंड होतोय तोवर मी चंद्रकलाची कव्हरिंग तयार करून घेतली. तर त्यासाठी 1 कप मैदा मी ते एका मिक्सिंग बाउलमध्ये घेतला. त्याच्यामध्ये 1 पिंच बेकिंग सोडा किंवा बेकिंग पावडर टाकून घ्यायचे आहे आणि 1 चमचा तूप घालून या मैद्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचे. थोडे थोडे पाणी घालून मी या मैद्याचा इथे एक डो तयार करून घेतला. तर हा जो डो मी इथे तयार केला तो चपातीच्या डोसारखा तयार करून घेतला होता. मी असा घट्टसर किंवा पातळ असा डो नाही, तर जसा आपण चपातीसाठी करतो तसाच डो इथे मी तयार करून घेतला. जेव्हा पूर्ण डो माझा इथे तयार झाला त्यानंतर मी पुन्हा अर्धा चमचा तूप मी या पिठावरती लावून घेतलं आणि त्यानंतर या पिठाला रेस्टसाठी ठेवून टाकलं. पॅनमध्ये गरम केलेला मावा मी एका प्लेटमध्ये इथे काढून घेतला आणि त्याला व्यवस्थित पसरवून घेतलं, जेणेकरून ते पूर्ण थंड व्हावं. मावा थंड झाल्यानंतरच पुढची प्रोसेस मी इथे केली. तर मावा पूर्ण थंड झाला की लगेचच मी ह्याच्यावरती चिमूटभर वेलचीपूड टाकून घेतली. तसेच 3 ते 4 चमचे इथे मी पावडर शुगर टाकून घेतली, म्हणजेच पिठी साखर टाकून घेतली आणि माव्यामध्ये या पिठी साखरला छान मिक्स करून घेतले. आता पिठी साखर तुम्हाला तुमच्या अंदाजे टाकायची आहे. तुम्ही जेवढी गोड खाता तेवढं तुम्हाला इथे पिठी साखरचा वापर करायचा आहे. त्यानंतर काजू बदाम आणि मनुके मी थोडे याच्यात टाकले आणि स्टफिंग तयार करून घेतली. आता ही स्टफिंग बाजूला ठेवली. आता गॅसची फ्लेम स्लो ठेवून पॅनमध्ये 1 वाटी साखर आणि अर्धा वाटी मी पाणी टाकले आणि साखर छान विरघळवून घेतली पाण्यामध्ये. ते 1 तार किंवा 2 तार पाक नाही बनवायचा आहे. साखर पूर्ण विरघळल्यानंतर 2 मिनिटं फक्त गॅस चालू ठेवायचा, त्यानंतर गॅस बंद करायचा. तर लास्टला इथे मी चंद्रकला बनवण्यासाठी सुरुवात केली. तर जो पीठ मी मळून ठेवलं होतं त्याच्यामधलं अर्धं पीठ घेतलं आणि त्याचा एक गोळा घेतला, त्याच्यावरती सुक्कं पीठ लावून घेतलं आणि जशी आपण चपाती लाटतो ना तशीच मी ह्याची चपाती लाटून घेतली, म्हणजेच मैद्याची चपाती लाटून घेतली. ही चपाती ना जास्त पातळ ना जास्त जाड लाटायची आहे, तर ही मीडियम साईजमध्ये चपाती लाटायची आहे. प्रिफर करा की मीडियम साईजमध्येच लाटाल, पातळ नका लाटू. चपाती छान लाटल्यानंतर माझ्याकडे एक कटर आहे, तर मी कटरनी असे त्याच्या छोट्या छोट्या पुऱ्या तयार करून घेतल्या. तर आपण इथे ग्लासचा किंवा कोणताही झाकणाचा वापर करू शकतो आणि जेवढ्या साईजच्या चंद्रकला हव्या आहेत तेवढ्याच तुम्हाला इथे कटरनी कापून घ्यायच्या आहेत. तर मी आता ही पोळी जी आहे ती कटरनी कापून घेते आणि त्याच्या छोट्या छोट्या पुऱ्या इथे तयार करून घेते.
एकदम स्मॉल चंद्रकला हवा होता, त्यामुळे मी इथे ह्या कटरनी ह्या 10 ते 12 पुऱ्या इथे कापून घेतलेल्या आहेत आणि बाकीचं जे उरलेलं पीठ आहे त्यांना मी पुन्हा असंच करून लाटून घेऊन पुन्हा त्याच्या चंद्रकला पाडणार आहे. आता एका मैद्याच्या पुरीवरती थोडं जे खव्याचं सारण आहे म्हणजेच माव्याचं सारण आहे ते ठेवून घेतलं. असेच मी 4 पुऱ्यांवरती हे जे सारण आहे माव्याचं ते ठेवून घेतलं. आता काय करायचं, ज्या पुरीवरती मी माव्याचं सारण ठेवलं आहे त्याच्या कडांना थोडं पाणी लावून घेतलं आणि एक अशीच पुरी घेतली जी मी त्याच्यावरती लावणार आहे, त्याच्यावरती सुद्धा मी पाणी लावून घेतलं आणि जी पाणी लावलेली बाजू आहे ती मी माव्याच्या सारणाच्या दिशेने बंद केली आणि ह्या पुरीला इन शॉर्ट चिटकवून घेतलं. म्हणजे एका पुरीवरती दुसरी पुरी मी ते चिटकवून घेतली. ही जी चंद्रकला मी ते तयार करते ना त्याच्या कडांनाच मी ते थोडंसं पाणी हलक्या हाताने लावून घेतलं, म्हणजेच मी त्याला एक डिझाईन तयार करू शकेन, जी चंद्रकलाची डिझाईन आहे ती तयार करू शकेन. मग मी काय केलं, जी कडा आहेत त्यांना थोडं हलकंसर प्रेस केलं, त्यानंतर त्याला आतमध्ये फोल्ड केलं. असं करत करत मी एक कडांची डिझाईन तयार करून घेतली. जसं आपण गुजिया बनवतो ना तशीच सेम मी ही कडांची डिझाईन तयार करून घेतली. तुम्ही बघू शकता ही चंद्रकला जशी व्हिडिओमध्ये मी तयार केली आहे तशीच तुम्हाला करायची आहे. ही एकदम सोप्या पद्धतीने बनते, फक्त नीट बघून तुम्हाला बनवायची आहे. महत्त्वाची स्टेप म्हणजे चंद्रकला फ्राय करणं. तर चंद्रकला फ्राय करण्यासाठी एका कढईमध्ये तेल ठेवायचे तापायला, पण तेल इथे एकदम हलकं गरम तेल पाहिजे आणि हलकं गरम तेलामध्ये ही चंद्रकला सोडायची आणि त्यानंतर एकदम स्लो फ्लेमवरतीच ह्या चंद्रकलेला फ्राय करून घ्यायचं. एका साईडने 2 ते 3 मिनिटे फ्राय केलं, मग मी बाजू अशी पलटून घेतली आणि दुसऱ्या साईडने 2 ते 3 मिनिट असं करत करत या चंद्रकलेला छान ब्राऊन कलर येईपर्यंत हिला फ्राय करून घ्यायचं. असं केल्याने ती एकदम खस्ता तयार होते, खाण्यासाठी सुद्धा चविष्ट लागते. पण जर का तुम्ही घाईघाईमध्ये ही चंद्रकला फ्राय केली तर त्याच्यावरती बबल्स येणार आणि जो मावा आहे तो स्टफिंग पूर्ण बाहेर निघणार. म्हणून ही चंद्रकला कमी गरम तेलातच फ्राय करायची आहे. जर का तुमचं दुसरं लॉट टाकताना तेल जास्त गरम झालं असेल तर गॅस बंद करायचा आणि पुन्हा चालू करून मग पुढची बॅच फ्राय करून घ्यायचा. आता ही गरमागरम चंद्रकला मी या पाकामध्ये टाकून घेतली. तर पाक आहे ना बनवून खूप टाईम झाला होता, म्हणून पाकाला परत थोडंसं हलकं कोमट करून घेतलं आणि मग ही गरम गरम चंद्रकला लगेच या पाकामध्ये टाकून घेतली आणि थोडं थोडं हे जी चंद्रकला आहे त्याच्यावरती मी हा पाक आहे ना तो एक एक चमचा भरून टाकून घेतला. तर ही माझी एक बॅचमध्ये मी 5 चंद्रकला तळल्या होत्या आणि दुसऱ्या बॅचमध्ये 5 चंद्रकला तळल्या होत्या. तर जसं ही मी आता प्रोसेस केली आहे फ्रायची, सेम तशाच प्रोसेसमध्ये मी बाकीच्यासुद्धा चंद्रकला इथे फ्राय करून त्यानंतर त्याला पाकामध्ये मी ते टाकून घेतलं होतं. तर बघा तुम्ही ह्या सर्व चंद्रकला इथे रेडी झाल्या आहे. ह्याच्यावरती आता मी काजू बदाम पिस्ताची मस्त गार्निशिंग करून घेतली. तुम्हाला जे काही ड्रायफ्रूट्स टाकायचे आहेत ते टाकायचे आहेत. त्यानंतर माझ्याकडे चांदीचं वर्क अवेलेबल होतं, मी ते त्याच्यावरती थोडंसं लावून घेतलं. त्यानंतर रात्रभर ह्याला ठेवून सकाळी खाल्लं तर एकदम चविष्ट लागतं किंवा तेव्हाच्या तेव्हा खाल्लं तरीही चालतं.
ही स्वीट डिश घरात नक्की ट्राय करून बघा आणि जर का तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.